वळा. अय कलिंगडवाले, तुम्ही छत्री काढणार का? एक तर मागणी येऊन आपण पुढे धंदा लावलाय, बाकीची माणसं रात्री येऊन झोपले तिथं जागेसाठी. छत्री काढा नाही तर आपला अख्खा धंदा माग घ्या. वळा 5 वळा 5 मध्ये एकला बूथ, 2 नंबर वरती देगाव, 3 नंबर वरती सुसगाव, 4 नंबर वरती खातवळ आणि 5 नंबर वरती डिस्कळकरांची गाडी. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालवली. एक गाडी बाद झाली, 3 गाड्या पळतायत, 3 गाड्यात या ठिकाणी लढत पाहायला मिळते. इकडे 3 नंबर वरती गाडी पळते, पड्याल 5 नंबर वरती सुद्धा गाडी सुंदर अशी पळते, लढत चालू आहे, अतिशय सुंदर. येऊ द्या 6 आणि 7 येऊ द्या.
आणि गडी क्रमांक 9 तास क्रमांक 7, गडी क्रमांक 9 तास क्रमांक 7, गडी क्रमांक 9 तास क्रमांक 7. अंबिका प्रसन्न हिंगणगाव बुद्रुक या मैदानातला गडी क्रमांक 9 9 ऐका.
गाडी क्रमांक 5 चा निकाल आहे, 5 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसला इट्टलचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगावकरांचा बकासूर आणि डावीला पाहिला सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण.